नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहतोय Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. जिम्नॅस्टिकच्या प्रशिक्षणार्थींनी केले मतदानासाठी जनजागृती. डहाणू फोर्ट येथील साहेब जिम्नॅस्टिकच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांनी जिम्नॅस्टिक खेळाचे विविध प्रकार सादर करून नागरिकांनी लोकसभा निवडणुकीत भरघोस मतदान करावे यासाठी जनजागृती करून सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. जिम्नॅस्टिकच्या प्रशिक्षणार्थींनी पुठ्ठ्यांवर आपले मत अमुल्य आहे, ते विकू नका अशा आशयाचे आवाहनात्मक विचार लिहून जिम्नॅस्टिकच्या हरप्रकारच्या खेळांचं सादरीकरण करून मतदारांमध्ये मतदान करण्याबाबत आगळे आणि वेगळे पद्धतीनं जनजागृती केली आहे. याबाबत जिम्नॅस्टिक प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना साहेब जिम्नॅस्टिकच्या सर्वेसर्वा उज्ज्वला डामसे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra न्यूज नेटवर्क.